swadhyay इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ चौथा, पिण्याचे पाणी. अ. जरा डोके चालवा. रवा आणि साबुदाणा मिसळले गेले आहेत. ते चाळून वेगळे करण्यासाठी कशी चाळणी घ्याल? ज्यातून साबुदाणा खाली पडेल अशी चाळणी की ज्यातून रवा खाली पडेल अशी चाळणी घ्याल? उत्तर, रव्याचे कण साबुदाण्यापेक्षा लहान असतात. जर चाळणीची भोके किंवा छिद्रे साबुदाण्याच्या आकारापेक्षा लहान व रव्याच्या कणापेक्षा मोठी अशी असतील तर रवा चाळणीतून खाली पडेल, साबुदाणा मात्र चाळणीवर अडकून राहील. म्हणून अशी चाळणी घेऊ की ज्यातून रवा खाली पडू शकतो. आ. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. एक. लिंबाचे सरबत कोणकोणत्या पदार्थांचे द्रावण आहे? उत्तर, लिंबाचे सरबत म्हणजे लिंबाचा रस, मीठ आणि साखर या पदार्थांचे पाण्यात केलेले द्रावण. दोन. पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही. याचे कारण काय? उत्तर, पाणी स्वच्छ आणि पारदर्शक दिसत असले तरी त्यात अपायकारक सूक्ष्मजीव असू शकतात. असे पाणी पोटात गेल्यास आपल्याला आजार होऊ शकतात. हे पाणी निर्धोक नसते म्हणून ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही. तीन. सरबत करताना साखर लवकर विरघळण्यासाठी आपण काय करतो? सरबत करताना त्यात घातलेली साखर आपण चमच्याने ढवळतो किंवा दोन ग्लास एकमेकात ओततात, यामुळे साखर लवकर विरघळते. ई. तक्ता भरा. पाठातील बुडणे तरंगणे प्रयोग करताना मिळालेली माहिती पुढील तक्त्यात भरा. पाठात सांगितलेल्या वस्तूशिवाय इतर वस्तू घेऊन तोच प्रयोग करा. त्यांची नावेही तक्त्यात योग्य ठिकाणी लिहा.
वस्तू, बुडणाऱ्या वस्तू, तरंगणाऱ्या वस्तू. पाठात दिलेल्या वस्तू: प्लास्टिक से स्केल, खोडरबर, पेन्सिलचा तुकडा, टोकयंत्र, रबर बँड, कर्कटक, स्टीलचा चमचा, प्लास्टिकचा छोटा चमचा, शेंगांची टरफले, खिळा, स्क्रू, नाणे, काड्या, खडे, पाणी, माती. बुडणाऱ्या वस्तू: खोडरबर, टोकयंत्र, स्टीलचा चमचा, पेन्सिलचा तुकडा, खिळा, स्क्रू, नाणे, माती, खडे, कर्कटक. तरंगणाऱ्या वस्तू: प्लास्टिक केल्स, प्ला पेन्सिलचा तुकडा, रबर बँड, प्लास्टिकचा चमचा, शेंगांची टरफले, काड्या, पाणी. दोन. याचप्रमाणे पाठात दिलेल्या विरघळण्याचा प्रयोग आणखी काही पदार्थ घेऊन करा. वरीलप्रमाणे विरघळण्याच्या प्रयोगासाठी एक तक्ता तयार करा. विरघळणेविषयी तुम्हाला मिळालेली माहिती त्यात मांडा. वस्तू, विरघळणाऱ्या वस्तू, न विरघळणाऱ्या वस्तू. वस्तू: मीठ, मध, धुण्याचा सोडा, तुरटीची पूड, वाळू, गव्हाचे पीठ, लाकडाचा भुसा, हळद पूड, तेल, साखर. विरघळणाऱ्या वस्तू: साखर, मीठ, धुण्याचा सोडा, तुरटीची पूड, मध. न विरघळणाऱ्या वस्तू: वाळू, गव्हाचे पीठ, लाकडाचा भुसा, हळद पूड, तेल. ई. रिकाम्या जागा भरा. एक. साखर, मिठासारखे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यास दिसेनासे होतात. दोन. पाण्यात एखादा पदार्थ विरघळण्याने बनलेल्या मिश्रणाला द्रावण म्हणतात. तीन. जलसंजीवनी हे उपयुक्त द्रावणाचे एक उदाहरण आहे. चार. सर्वच सूक्ष्मजीव उपयोगी नसतात. काही सूक्ष्मजीव शरीरात शिरल्यास आजार होऊ शकतात. पाच. तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात. सहा. गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात तुरटी फिरवतात.
उ चूक की बरोबर सांगा. तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही. उत्तर चूक. पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकत नाहीत. उत्तर चूक. गढूळ पाणी स्थिर राहिल्यास गाळ तळाशी जातो. उत्तर बरोबर. चार. खोडरबर पाण्यात तरंगते. उत्तर चूक. पाच. चहा गाळून त्यातील चोथा वेगळा करता येतो. उत्तर बरोबर. उ पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते? उत्तर पाण्यात तरंगणारे मातीचे कण व इतर कचरा पाण्याच्या तळाशी बसतो, तेव्हा पाणी पारदर्शक होते. ज्यावेळी गढूळ पाण्यात तुरटी फिरवली जाते त्यावेळी तुरटीचे कण पाण्यात पसरतात. या कणांना मातीचे बारीक कण चिटाक चिटकतात. ते सर्व वजनाने जड अस असे मोठे कण पाण्याच्या तळाशी जमा होतात. असे पाणी पारदर्शक दिसते. सांगा पाहू. पावसाळ्यात नदी नाल्यामध्ये पाणी गढूळ होते, ते आपण का पित नाहीत? उत्तर पावसाळ्यामध्ये आजूबाजूची माती पाण्यात मिसळून पाणी गढूळ होते. त्यात रोगकारक सूक्ष्मजंतूही असू शकतात. बऱ्याच आजारांच्या साथी असे पाणी पिल्यामुळे येतात. म्हणून आपण पावसाळ्यातील गढूळ पाणी पित नाहीत. दोन. तुम्ही एखाद्या ठिकाणी सहलीला गेलात, तिथल्या झऱ्याच्या किंवा विहिरीच्या पाण्याला दुर्गंधी येत असेल तर तुम्ही ते पाणी प्याल का? उत्तर ज्या पाण्याला दुर्गंधी येत असेल ते आरोग्यास अपायकारक असू शकते, म्हणून दुर्गंधी येत असलेले पाणी पिणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.